नमस्कार, तुम्ही पावसासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट पाहत आहात. हवामान अचानक बिघडलं, आता हिवाळ्यात पण मुसळधार. उद्यापासून महाराष्ट्रातील या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता. भारतीय हवामान खात्यानं नुकताच एक नवीन हवामान अंदाज जारी केलाय. यामध्ये हवामान खात्यानं राज्यात पुन्हा एकदा अवकाळी पावसासाठी पोषक परिस्थिती तयार होत असल्याचा अंदाज जारी केलाय. खरे तर नुकत्याच काही दिवसांपूर्वी बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या चक्रीवादळामुळे महाराष्ट्रात पाऊस झाला होता. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या चक्रीवादळाचा सर्वाधिक फटका दक्षिण भारतातील तामिळनाडू आणि पुदुचेरी तसेच कर्नाटक राज्याला बसला. मात्र कर्नाटक आणि तामिळनाडूमध्ये झालेल्या पावसाचा प्रभाव आपल्या महाराष्ट्रातही पाहायला मिळाला. त्यावेळी महाराष्ट्रात देखील हलक्या स्वरूपाचा पाऊस झाला. दरम्यान आता पुन्हा एकदा राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे वेधशाळेनं उद्यापासून महाराष्ट्रात अवकाळी पाऊस सुरू होणार असा अंदाज वर्तवलाय. वेधशाळेनं वर्तवलेल्या नवीन हवामान अंदाजानुसार राज्यात एकोणीस आणि वीस डिसेंबर रोजी दक्षिण कोकणात आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथा परिसरात हे दोन दिवस तुरळक पाऊस पडणार असा अंदाज आहे. तसेच वीस डिसेंबर रोजी मध्य महाराष्ट्रातील सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातील तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असल्याचं वेधशाळेनं आपल्या नव्या अंदाजात म्हटलंय. पुणे जिल्ह्याबाबत बोलायचं झालं तर पुणे परिसरात आणखी काही तास आकाश निरभ्र राहून धुके पडण्याची शक्यता आहे. पण उद्या पुण्यातील हवामान बिघडणार आहे. एकोणीस वीस डिसेंबरला पुणे जिल्ह्यातील बहुतांशी भागात आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. जिल्ह्यात ढगाळ हवामान होईल असा अंदाज पुणे वेधशाळेकडून वर्तवण्यात आला असून यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांची चिंता आता वाढणार आहे. अवकाळी पावसामुळे आणि ढगाळ हवामानामुळे रब्बी हंगामातील पिकांचे आणि कांदा पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. फळबागांना देखील या अवकाळी पावसाचा फटका बसू शकतो. यामुळे अवकाळी पाऊस आणि ढगाळ हवामानाचा अंदाज लक्षात घेऊनच शेतकरी आपल्या शेतीकामाचं नियोजन करावं असा सल्ला यावेळी जाणकारांनी दिलाय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.